नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळी पती पत्नी घटस्फोट घेण्यासाठी मेहरबान कोर्टामध्ये जातात आणि तेथून सदरचा अर्ज किंवा न्यायालय त्यांना काउन्सिलिंगला पाठवतं. आता हे काउन्सिलिंग म्हणजे नेमकं काय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी न्यायालयाकडून काउन्सिलिंगसाठी पती पत्नीची संमती घेऊन तसेच त्यांचे जे वकील दिलेले असतात त्यांची संमती घेऊन सदरचं प्रकरण हे काउन्सिलिंग अधिकारी पाठवले जातात. आता हे काउन्सिलिंगमध्ये काय सांगितलं जातं मित्रांनो, काउन्सिलिंग अधिकाऱ्याच्या समोर दोघांचे वकील आणि पती पत्नी यांना समोर बसून जे काय तुम्ही अर्ज केला आहे त्यामध्ये जे काही कलम घातलेले आहेत, मग हे आता कलम एक म्हणजे कोणत्या कारणामुळे घटस्फोट घेतला घेणार आहे हे कारण महत्त्वाचं असतं. दुसरं महत्त्वाचं कारण पोटगी संदर्भात काय निर्णय घेतला किंवा मुलं असतील किंवा मुली असतील तर त्या संदर्भात मुलांच्या बाबतीत कोणता निर्णय घेतला ह्या संदर्भात काउन्सिलिंगमध्ये चर्चा केली जाते. ह्या काउन्सिलिंगचा मेन उद्देश हा आहे ही जी विवाह संस्था आहे भारतीय संस्कृतीनुसार ती टिकली पाहिजे, हे मेन काउन्सिलिंग अधिकाऱ्यांचं प्रामुख्याने कर्तव्य आणि अधिकार असतात. त्या पद्धतीनं पुढं पती पत्नीचा संसार चांगल्या पद्धतीनं चालावा त्यासाठी दोन वकिलांना घेऊन ह्या पती पत्नींना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामध्ये काही किरकोळ कारणावरून जर वाद होत असतील, सदरचं किरकोळ कारणामध्ये तडजोड करून कशा पद्धतीनं पुढील आयुष्याचा संसार तुम्ही करावा हे काउन्सिलिंगमध्ये महत्त्वाच्या गोष्टी बघितल्या जातात. समजा देण्या घेण्यावरून किंवा इतर कारणामुळं जे काही कारण अर्जामध्ये टाकलं असेल तर सदर कारणाचा जास्तीत जास्त समूळ नष्टाव करण्याचा प्रयत्न हे काउन्सिलिंग अधिकारी अधिकारी करत असतात. तर महत्त्वाची गोष्ट यामध्ये जर काय पतीचं चुकत असेल किंवा पत्नीचं चुकत असेल तर त्यांना त्यांच्या चुका ह्या स्पष्टपणे तोंडावर सांगितले जातात आणि हा संस्कार हे संसार कसा पुढे चालेल हे जास्तीत जास्त प्रयत्न केले जातात. आता काय होते मित्रांनो, काउन्सिलिंग अधिकारी कितीही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असेल तर शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक त्रास जो काय झालेला असेल पती पत्नींना त्याच्यावर <clears throat> ते ठरवू शकतात की प मुलं असतील तर पुढं संसार एकत्र करायचा किंवा नाही करायचा ह्याचा संपूर्ण अधिकार पती पत्नींना दिलेला असतो. मित्रांनो, जर पत्नीला पुढं संसार करायची इच्छाच नसेल किंवा पतीला पुढे संसार करण्याची इच्छा नसेल तर काउन्सिलिंग अधिकारी त्या पद्धतीनं तडजोड झाली नाही असा रिपोर्ट देऊ शकतात. समजा दोघांच्या मध्ये तडजोड होत आहे असं जर दिसून येत असेल तर त्या पद्धतीने तडजोड झाली म्हणून मेहरबान कोर्टाकडे रिपोर्ट देत असतात. आता समजा दोघांनी सगळी माहिती देऊन दोघांना काही गोष्टी पटल्या, काही गोष्टी नाही पटल्या पती पत्नींना, तर ह्या काउन्सिलिंगमध्ये तुम्ही पुढील अनेक किंवा अनेक दोन तारखा तुमचं जर चांगल्या पद्धतीनं संसार करण्याची इच्छा असेल, तुम्हाला जर थोडा वेळ पाहिजे असेल तर काउन्सिलिंग अधिकाऱ्याकडून वेळ घेऊन तुम्ही पुढील तारखेला सुद्धा काउन्सिलिंग करून घेऊ शकता. मित्रांनो, ह्या पद्धतीनं काउन्सिलिंगची कामं चालतात आणि सदरचा रिपोर्ट हा काउन्सिलिंग अधिकाऱ्यांनी दिलेला मेहरबान कोर्टाकडे हजर झाल्यानंतर तडजोड असेल तर पुन्हा तुम्ही संसार एकत्र चांगल्या पद्धतीनं करू शकता. समजा तुमचा रिपोर्ट निगेटिव्ह असेल, म्हणजेच तडजोड झाली नसेल असं रिपोर्ट जर मेहरबान कोर्टामध्ये आला तर तुम्ही दोघं संमतीनं पुढील सहा महिने सहा महिन्यामध्ये घटस्फोट घेऊ शकता. माझ्या चॅनलला जर आपण सबस् सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करावे. चॅनल आवडत असेल, ही जी मी माहिती देते ती ग्रामीण भाषेतून संपूर्ण मी खेडेगावात राहत असल्यामुळे ग्रामीण भाषेतून ही मी माहिती देत आहे. अशीच माहितीसाठी माझ्या चॅनल पाहत राहावं. नमस्कार.